नगर पर्व न्यूज ट्वेंटी फोर बातमी सामान्य माणसाच्या हक्काची संदेश नगर वसंत टेकडी येथील साई मंदिरामध्ये साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान व नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीने आयोजित गुरुपौर्णिमा महोत्सवाला सुरुवात झाली असून महोत्सवाच्या पहिल्या दिवशी स्वामी समर्थ मंदिर गुलमोहर रोड चौक या ठिकाणी साईच्या पालखीला सुरुवात झाली स्वामी समर्थ मंदिर श्रीराम चौक नामदेव चौक सेवा सोसायटी दसरे नगर मार्गे साईची पालखी साई मंदिरामध्ये आगमन झाल्यानंतर नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या हस्ते साईची आरती करण्यात आली त्यानंतर महाप्रसादाचे वाटप वाट करण्यात आले गेली वीस वर्षापासून संदेश नगर येथे प्रतिशिर्डी असलेल्या साई मंदिरामध्ये नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीने गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला जातो दोन दिवस हा उत्सव सुरू असतो उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी आज हरिभजन पारायण इंदुरीकर महाराज यांचं कीर्तन होणार असून त्यानंतर महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे ओम आपल्या इथे महाप्रसादा निमित्ताने दरवर्षी या वर्षी सुद्धा साई भक्तांनी एवढी मोठी मिरवणूक पार पाडली की सर्व साई भक्त त्या मिरवणुकीला उपस्थित राहिले मी सर्व साई भक्तांचं मनापूर्ण धन्यवाद मानतो आणि तसेच उद्या गुरुपौर्णिमे निमित्तानं हिर महाराज यांचं असं प्रवचन आणि कीर्तन उद्या चार वाजता होणार आहे तर सर्व साहेब भक्तांनी जसे आज मिरवणूक केला होता तसेही उद्याच्या त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात ही मी साईच्या प्रार्थना करतो आणि सर्वांना साहेब भक्तांना मनापासून शुभेच्छा देतो ओम साईराम